सहाशे एक्कावन्न, बावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, सहाशे ऐंशी डबल एक, दोन एक, सहाशे ऐंशी, एक भास्कर तांबे, एक.
एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये,
एकाहत्तर. कोण तरी भेटला बा.
हा, परवाचा बाटला घ्यायचा का रे?
किती होते? तीन होते ना?
दोन डॉली,
एक बाकी, एक
दीडशे रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकशे आणि एकसष्ट रुपये देऊ का?
एक बाकी ना.
एकशे एकसष्ट चिकुला, एक वांगा शंभर रुपये, चुचू शंभर रुपये, अकरा रुपये, एकवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये,
एकावन्न ठेवा डायरेक्ट. चिव चिव चालले रे, एक्क्याऐंशी झाले. ते अण्णाला
एकशे एक्क्याऐंशी रुपये जितू, शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, एक रुपये, अकरा रुपये, दोनशे बारा रुपये, पंधरा रुपये, दोनशे सोळा रुपये, एकोणीस रुपये, दोनशे वीस रुपये, एकवीस रुपये, दोनशे एकवीस हजार, दोनशे रुपये, सव्वा दोनशे रुपये, दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, दोनशे अडुसष्ट, सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, आरमार्क का कर्ज दोनशे रुपये, तीनशे, तीनशे अकरा रुपये, एकवीस, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट, सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, चारशे रुपये, एक रुपया, चारशे अकरा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा, पंधरा रुपये, चारशे पंधरा रुपये चाचीला.
एक गवार दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे एक्कावन्न रुपये, बावन्न, पंचावन्न, चारशे रुपये, चारशे अकरा, एक्कावन्न रुपये, चारशे पंचावन्न, साठ, सत्तर रुपये, पंच्याहत्तर, पाचशे रुपये, पाचशे एक रुपये, अकरा रुपये, एकवीस रुपये, एक्कावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, सहाशे रुपये, सहाशे अकरा रुपये, सहाशे बारा रुपये, सहाशे बारा कोणाचे? अकरा कोणाचे? हा, अकरा रुपये. सहाशे आणि अकरा रुपये देऊ का? सहाशे अकरा श्री गणेश. शंभर, एकशे दहा, पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकावन्न.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.